एकोणवीस फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विदर्भ शेतकरी संघर्ष समितीतर्फे राजना या गावात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात संपूर्ण गावकरी मंडळी सहभाग घेतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवजयंती छोटू मुंदे यांच्या घरी करण्यात येते. या कार्यक्रमाला भरपूर गावकरी मंडळी प्रतिसाद देतात. तसेच बाहेरून आलेली मंडळी सुद्धा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेण्याकरिता येतात. प्रथम शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन पांडुरंग मुंदे आणि अनुसया मुंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नारायण मुंदे यांनी प्रतिमेचे पूजन केले व ज्ञानेश्वर मुंदे, हिम्मतराव मुंदे, रंगरावजी मुंदे, राजेंद्र मुंदे, गजानन मुंदे, अजय घरडे, अमित पानतावणे, पद्माकर मुंदे, लक्ष्मण मुंदे, पुंडलिक मुंदे, देवेंद्र मुंदे, मनोज मुंदे, वैभव शिंदे, अमोल सरोदे, मनोज राऊत, अलिंदर डोंगरे सर्वांनी प्रतिमेचे पूजन केले. तसेच सर्व गावकरी मंडळी व महिला मंडळींनी सुद्धा प्रतिमेचे पूजन केले आणि विद्यार्थ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने महाराजांचे कार्य काय होते ते सांगितले. या कार्यक्रमाला लहान मुलांनी सुद्धा भाषणे दिली. अशा प्रकारे गावकरी मंडळींनी भरपूर प्रतिसाद देत शिवजयंती दरवर्षीप्रमाणे साजरी केली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.